नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. फेब्रुवारी महिन्याचे फक्त 1500 रुपये महिलांच्या बँक खात्यात फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत. पण मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता अजून भरपूर महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर आता मार्च महिन्याचे जे 1500 रुपये हे सुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे. याची तारीखसुद्धा सरकारने दिलेली आहे. तर काय माहिती दिलेली आहे ते आता या ठिकाणी जाणून घेऊया. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी काय सांगितलेले आहे पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून सुरू झालेली आहे. जो काही फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता आहे याचे वितरणाची तारीख ही 7 मार्च 2025 पासून सुरुवात झालेली आहे. ही प्रक्रिया दिनांक 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. तर पहा, 12 मार्च 2025 पर्यंत कधीही तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे हे येणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे एकूण दोन टप्प्यात 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर पहा, या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 असे दोन्ही टप्प्यातले एकूण 3000 रुपये ही जमा करण्याची प्रक्रिया आता युद्धपातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ हा मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चित राहावे असे सुद्धा या ठिकाणी सांगितलेले आहे. तर आता काळजी करू नका, 12 मार्चपर्यंत वाट पहा. दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये हे तुम्हाला लवकरच आता मिळणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.